जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल से जल अंतर्गत प्रतिदिन प्रतिमानशी पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पुरवणे हे मुख्य लक्ष्य असून दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घरी नळाद्वारे पाणी पोहोचवण्यासाठी अभियान स्वरूपात काम करावे. तसेच पाणी स्रोत विकास, साठवण आणि पूरक पाणी स्रोत निर्माण करण्याचे निर्देश पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजीव जयस्वाल यांनी अमरावती येथे झालेल्या विभागीय बैठकीदरम्यान दिले. या बैठकीला विभागातील पाच जिल्ह्यातील जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन, अटल भूजल या योजनांची आढावा बैठक डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रशासकीय प्रबोधिनी येथे झाली. यावेळी विभागीय आयुक्त पियुष सिंह, राज्य पाणी व स्वच्छता मिशनचे अभियान संचालक ऋषिकेश यशोद, Maharashtra जीवन प्राधिकरणाचे सदस्य सचिव अभिषेक कृष्णा, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे सहसचिव अभय महाजन, भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा आयुक्त चिंतामणी जोशी, अवर सचिव अनुष्का दळवी इत्यादी अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर अमरावती जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा इत्यादीसह पाचही जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित होते. जलजीवन अभियान हे ग्रामीण जनतेच्या जीवनात, विशेषतः महिलांच्या जीवनात सुलभता निर्माण करणारे असून या उपक्रमाचे लोकचळवळीत रूपांतर व्हावे असे आवाहन संजीव जयस्वाल यांनी बैठकीदरम्यान केले. जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन व अटल भूजल या तिन्ही योजनांची उद्दिष्टे सर्व जिल्ह्यात पूर्ण होण्यासाठी मिशन मोडवर कामे करावीत. तसेच पाणी स्रोत विकास, साठवण आणि पूरक पाणी स्रोत निर्माण करण्याबरोबरच स्रोतांचे पुनरुज्जीवन व बळकटीकरण करणे आवश्यक आहे. खारपान पट्ट्यातही तेथील वैशिष्ट्ये व कामांची गरज लक्षात घेऊन कामे राबवावी याबाबत प्रशासनाने नियोजन करण्याचे निर्देश त्यांनी बैठकीदरम्यान दिले. तसेच गावनिहाय परिपूर्ण आराखडे तयार करण्याचे आदेशही बैठकीदरम्यान देण्यात आले. स्वच्छ भारत अभियानांतर्गत माझा Maharashtra स्वच्छ महाराष्ट्रामधील अपेक्षित कामे विहित काळात पूर्ण करावीत असे निर्देश डॉक्टर महाजन यांनी बैठकीदरम्यान दिले. वैयक्तिक स्वच्छतागृहाबाबत विभागाला एकोणतीस हजार चारशे एक्केचाळीस स्वच्छतागृहांचे उद्दिष्ट असून अकोला जिल्ह्याला तीन हजार चारशे एकोणऐंशी, अमरावती जिल्ह्याला चार हजार चारशे एकवीस, यवतमाळ जिल्ह्याकरिता बारा हजार तीनशे सोळा, वाशिम जिल्ह्याकरिता पाच हजार दोनशे पंचवीस तर बुलढाणा जिल्ह्याकरिता चार हजार स्वच्छतागृहांचे उद्दिष्ट आहे. योजनेत तीस टक्के उद्दिष्ट पंधरा जानेवारी पूर्वी तर सत्तर टक्के उद्दिष्ट अठ्ठावीस फेब्रुवारी पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश बैठकीदरम्यान देण्यात आले. उपक्रमाला वेग येण्यासाठी ग्रामसेवक, गटविकास अधिकारी यांना सूचना द्याव्यात. त्याचप्रमाणे या उपक्रमाची गरजूंपर्यंत माहिती पोहोचवून अधिक जनजागृती करावी असेही निर्देश संजीव जयस्वाल यांनी बैठकीदरम्यान दिले. यावेळी Maharashtra जीवन प्राधिकरणाचे सदस्य सचिव अभिषेक कृष्णा यांनी जीवन प्राधिकरणातर्फे राबविण्यात येत असलेल्या पाणी पुरवठा योजनेचा आढावा घेतला. भूजलाची गुणवत्ता सुधारण्यासाठी व उपलब्धता वाढविण्यासाठी अटल भूजल योजना राबविण्यात येत असून त्याचीही प्रभावी अंमलबजावणी सर्व जिल्ह्यात व्हावी असे निर्देश प्रधान सचिवांनी दिले. उपक्रमाची माहिती सर्वदूर पोहोचविण्यासाठी सातत्यपूर्ण जनजागृती करण्याचेही निर्देश बैठकीदरम्यान देण्यात आले.
जलजीवन मिशन मध्ये unlike any other schemes, what is the five main difference and this is the five objectives of J J M. पहिला जे ऑब्जेक्टिव्ह आहे की आतापर्यंत unit used to be gram panchayat.
For the first time, the unit of water supply has become a village. That is the first point that has to be noted, that आपण ग्रामपंचायतीऐवजी विलेजला युनिट म्हणतो. दुसरा जे आहे, which is a continuation of N R W D P, की गावामध्ये पाणी पुरवठा करताना हे पाणी पुरवठा पाईपलाईनद्वारे व्हायला पाहिजे, पाईप वॉटर सप्लाय स्कीम. तिसरा जे आहे की प्रत्येक घरामध्ये कनेक्शन देताना त्या ठिकाणी पंचावन्न लिटर पाणी, fifty five litres water per capita.
Vidarbha news bureau, Amravati.